नमस्कार मित्रांनो, बीड जिल्ह्यामध्ये खरं तर लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस पासून जातीय वाद हा वाढत चाललेला आपण बघितला. एकूणच निवडणुकीला सुद्धा जातीय रंग आलेला होता आणि त्यातूनच पंकजा मुंडे यांना पराभवाचं तोंड बघावं लागलं. नंतरच्या काळात दोन हजार चोवीसचीच विधानसभा निवडणूक झाली आणि या निवडणुकीमध्ये सुद्धा धनंजय मुंडे विरुद्ध देशमुख यांच्यामध्ये निवडणुकीचा मोठा रंगत आली आणि त्यामध्ये सुद्धा कुठेतरी जातीय किनार आपण बघितली. गावोगावी वाड्या वस्त्यांवरती तांड्यांवरती जातीय द्वेष आपण त्याचे वेगवेगळे व्हिडिओ समाज माध्यमांमध्ये फिरताना आपण बघितले. आता बीड जिल्ह्यामधीलच केज तालुका येथील मस्साजोग या गावातील सरपंचाची निरघृण हत्या झालेली आहे आणि नेमकं या हत्येचा प्रकार जरी व्यावसायिक वाटत असला तरी त्यामध्ये कुठेतरी जातीय किनार असल्याचा आता बोलल्या जात आहे. नेमकं या प्रकरणामध्ये घडलंय काय जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, एकूणच बीड जिल्हा म्हणजेच मराठा विरुद्ध वंजारी असं चित्रण सध्या समाज माध्यमांमध्ये, न्यूज माध्यमांमध्ये आपल्याला सगळीकडे दिसतंय. एकूणच काय लोकसभा निवडणूक असेल किंवा त्यानंतर झालेली विधानसभा निवडणूक असेल, जातीय समीकरणांवरतीच बीड जिल्ह्यातील समीकरणं वेगवेगळ्या राजकीय पक्षांनी मांडलेली बघितली. आणि आता यामध्येच केज तालुक्यातील मस्साजोग या गावामध्ये पवनचक्की उभारण्याच्या वादामधून एका जणाची हत्या झाली आहे. अर्थात हत्या ज्यांची झाली आहे ते होते मस्साजोग या गावाचे सरपंच संतोष देशमुख हे. ज्यांच्यातर्फे ही हत्या झालेली आहे, जे आरोपी पकडण्यात आलेले आहे त्यांचं नाव आहे जयराम साठे आणि महेश केदार. अर्थातच आता या दोन्हीही आडनावांमध्ये जर आपण जर नीट जर बघितलं तर यातूनच एक जातीय द्वेष आपल्याला दिसतो आणि त्यामुळे आता या प्रकरणाला एक जातीय रंग देण्यात आलेला आहे. खरं तर पवनचक्की उभारण्यावरून एक छोटासा वाद होतो. या वादामध्ये सरपंच पडतात. सरपंच पडूनही या वादाची नोंद पोलीस ठाण्यामध्ये घेतल्या जात नाही आणि दुसऱ्या दिवशी त्याच रागातून या सरपंचाचं अपहरण होतं. अपहरणानंतर साधारणतः तीन तासानंतर रस्त्यांवरती हा फेकलेला मृतदेह आढळतो. मृतदेहावरती कित्येक जखमा आणि अत्यंत विचित्र पद्धतीने, निरघृण पद्धतीने खून केलेला हे स्पष्ट होतं. त्यानंतर गावकरी आणि इतर लोक चिडतात. हे प्रकरण समोर येतं आणि समोर येत असताना जात सुद्धा समोर येते आणि त्यातूनच निर्माण होतोय जातीय द्वेष. खरं तर ही हत्या एक व्यावसायिक वाद आहे असं तिथले लोक सांगतायत, परंतु जरी व्यावसायिक वाद असले तरीही हत्या झालेला व्यक्ती आणि हत्या करणारे यांच्यामध्ये मात्र वेगवेगळी जात आहे आणि त्यातूनच आता व्यावसायिक वादाला सुद्धा जातीय किनार लागलेली आहे की काय, बीड जिल्ह्यामध्ये व्यावसायिक वादात सुद्धा आता जातीय रंग भरला जातोय की काय असं आता इथं स्पष्ट होतंय.
एकूणच काय, हा जातीयवाद आता महाराष्ट्राला किंवा बीड जिल्ह्याला कुठपर्यंत नेतोय हे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला लक्षात येईलच. परंतु हे जातीय रंग, हा जातीय द्वेष कुठेतरी थांबवला गेला पाहिजे. तो व्यावसायिक कारणांचा असेल, तो राजकीय कारणांचा असेल किंवा तो सामाजिक कारणांचा असेल, जोपर्यंत जातीय द्वेष हा संपवला जाणार नाही तोपर्यंत बीडसह महाराष्ट्र आणि पूर्ण देशाचा कधीही प्रगती होऊ शकत नाही. हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण जर वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अजूनही जर आपण आमचा चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.